Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
कैलास_स्टील इंटरप्रायझेसच्या कंपनीच्या मालकावर गोळीबार केला होता. त्यानंतर त्या ठिकाणची पाहणी पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार यांनी करून सदर घटना गंभीर असल्याने आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी 10 टीम तयार केल्या आहेत. नेमकी फायर का केलं याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्यांच्यावर हल्ला झाला ते कैलास_स्टील एंटरप्राइजेसचे व्यवस्थापक अजय सिंग यांची प्रकृती स्थिर असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. त्याबरोबरच हा हल्ला खंडणी किंवा व्यवहारातून झालेला आहे काय याचा पोलीस तपास आता करत आहेत. सदर घटनेत आरोपी हेल्मेट घालून होंडा शाईन मोटारसायकलवरून आले आणि त्यांनी अजय सिंग यांच्यावर 2 राऊंड फायर केले. त्यांचा एक राऊंड पोटाला आणि एक राऊंड कमरेला लागला असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
सदरची जी घटना आहे ही म्हाळुंगे MIDC police स्टेशनच्या अंतर्गत वराळे गाव जो MIDC परिसर आहे त्या ठिकाणी कैलाश स्टील्स या नावाची जी स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे या ठिकाणी घडली. ज्यांच्यावरती हल्ला झाला ते अजय सिंग हे त्या कंपनीचे व्यवस्थापक आहेत, मॅनेजमेंट संपूर्ण या ठिकाणचं पाहतात. त्यांच्यावरती हा बेसिकली हल्ला झाला. सकाळी 10:45 11च्या दरम्यानची ही घटना आहे. दोन आरोपी आहेत ज्यांनी त्यांच्या हत्येचा प्रयत्न केला. दोन राऊंड फायर याच्यामध्ये झालेले आहेत. एक त्यांच्या पोटाला लागला आहे आणि एक कमरेच्या ठिकाणी लागलेला आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांच्यावरती एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. हे जे आरोपी आहेत त्यांचा आम्ही संपूर्ण आमच्या 10 ते 12 टीम्स या कार्यरत आहेत. संपूर्ण क्राईम ब्रांच, लोकल पोलीस स्टेशनचे तपास पथक याच्यामध्ये आरोपीचा शोध घेण्याकामी लागलेले आहे.
एकंदरीत सर, हे बोललं जातं की खंडणीसाठी देखील याच्यावरती गोळी चालल्याचं असं बोललं जातं, काय एकंदरीत माहिती?
आता प्रथमदर्शनी जे कंपनीचे मालक आहेत, त्या ठिकाणचे सुपरवायझर आहेत किंवा जे जखमी स्वतः आहेत त्यांच्याशी आम्ही विचारपूस केलेली आहे. तर प्रथमदर्शनी हा खंडणीसाठी किंवा व्यवसायातून झालेला आहे हा हल्ला असं निश्चितच वाटत नाही आहे. तसं त्यांचं देखील म्हणणं नाही आहे. तर याच्यामध्ये अजून काही वेगळे हेतू आहे या संदर्भात आम्ही तपास करत आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र 18 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.